राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले यांच्या वतीनं आमदार हिरामनदादा खोसकर यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष संपतराव सकाळे, कृषी बाजार समिती उपसभापती विनायक माळेकर, तालुका अध्यक्ष बहिरू मुळाने, युवा नेते समाधान बोडके पाटील, आदिवासी सेल तालुका अध्यक्ष निवृत्ती लिलके, वामन खोसकर, भास्कर खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वेळुंजे, माळेगाव, हिरडी, तोरंगण, वारसविहीर, नामदार कोहळी, खरवड येथे वृक्षारोपण करण्यात आले. आणि यावेळी युवक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, अजित सकाळे, शुभम माळेकर, दीपक खाताळे, बिरसा मुकणे, मनोसर गवळी, चंदर बाही गाईत, रिपीट रिपीट चंदर गावित, धोंडू डगळे, रामा ढोरे, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर येथे आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकराज मंदिरात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दीर्घायुष्य मिळावे आणि दादा लवकरच मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे यासाठी तालुका अध्यक्ष बहिरू मुळाने यांच्या वतीनं अभिषेक आणि आरती करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयात फळे वाटप करण्यात आले आणि त्यानंतर अनाथ आश्रमात मुलांना फळे वाटप करून केक कापण्यात आला. यावेळी त्र्यंबकेश्वर शहर अध्यक्ष सुरेश गंगापुत्र, तानाजी बोडके, तालुका अध्यक्ष संजय मेढे, उमेश सोनावणे, बंडू खोडे, प्रवीण शिरसाट, अजित सकाळे, वेदांत फडके, हिमांशू देवरे, हरीश कोरडे, नाना गुम मराठे साहेब, बाळू मिंदे, गणपत लिलके, अक्षय नारळे, देवा बेडकोळी, रंगनाथ महाले आदी उपस्थित होते.
काळे यांच्या नेतृत्वात गावोगावी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू असून आज इथे खरवड, नांदगाव कोळी, वरसवीर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली.
उपमुख्यमंत्री व आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.